नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश देशमुख आणि मराठा आरक्षणाबद्दल आजचा आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. मराठा आरक्षण तर मिळालं, विजयाचा गुलाल मनोज जरांगे दादा पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे तर उधळला, एकनाथ शिंदेची शपथ पूर्ण झाली, या सगळ्या गोष्टी कालपासून आपण माध्यमांमध्ये बघत आहोत. पण हे सगळं होत असताना एकीकडे छगन भुजबळ जे आपल्या राज्याचे मंत्री आहेत, प्रसार माध्यमांसमोर जे काही बोललेले आहेत त्याबद्दल आपल्याला बघायचंय. खरंच छगन भुजबळ जे बोलतायत ते सगळं सत्य आहे का? छगन भुजबळ जे बोलतायत त्यात काही तथ्य आहेत का? तर या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. तर मित्रांनो, सुरू करूया गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तत्पूर्वी आपण जर हा व्हिडिओ बघत असाल आणि अजूनही आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करूया छगन भुजबळ यांची वाक्य आणि त्याची सत्यता.
मराठा समाजाचं समाजाचा विजय झाला असं वाटतंय, परंतु मला काही तसं काही पूर्णपणे काही वाटत नाही. एक तर अशा रीतीचे झुंडशाहीने अशा प्रकारचे नियम कायदे हे बदलता येत नाहीत.
काय म्हणालात साहेब आपण? झुंडशाहीने कायदे आणि नियम बदलता येत नाही. कदाचित साहेब आपलं वय थोडंसं जास्त झाल्यामुळं आपल्याला आठवत नसावं, जगामध्ये, भारतामध्येच नव्हे जगामध्ये मोठमोठ्या क्रांत्या ज्या झाल्या त्या क्रांती करत असताना असेच लाखोंचे करोडोंचे मोर्चे निघाले आणि त्यांनी सरकारला ठिकाणावर आणलं, सरकारला आपलं मागण्या मान्य करायला भाग पाडलं आणि त्यातले सगळ्यात मोठे व्यक्ती जे होते ते म्हणजे आपले महात्मा गांधी हे होते. इंग्रजांना झुकवणं, इंग्रजांना नमवणं ह्या सगळ्या गोष्टी महात्मा गांधींनी ज्या बळावरती करून दाखवल्या त्यातलं एक बळ हे होतं ते म्हणजे लाखोंच्या संख्येने समाजाला त्यांनी एकवटवलं, समाजाला त्यांनी इंग्रजांविरुद्ध पेटवलं आणि समाजाला अहिंसेच्या माध्यमातून, शांततेच्या माध्यमातून या आंदोलनामध्ये आणून इंग्रजांना त्यांनी झुकवलं. जर हेच Manoj jarange patil करत असतील तर आजच्या काळात हा आपल्याला खरंच झुंडशाही वाटतो का? आणि आपणही ओबीसींना आरक्षण मिळण्यासाठी मंडल आयोगाच्या वेळेला जे काही केलेलं होतं त्यालाही आम्ही झुंडशाहीच म्हणायचं आहे का? याचंही उत्तर आपण दिलं तर खूप बरं होईल.
आम्ही सुद्धा शपथ घेताना आम्ही काम करू without any fear and favour, कुणाला न घाबरता आम्ही निर्णय घेऊ, कुणाला फेवर करणार नाही, असा सुद्धा अशी शपथ आम्ही सगळे मंत्रिमंडळाने घेतलेली आहे.
हा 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 फिअर आणि फेवर साहेब अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे अख्ख्या भारताला माहिती आहे की आपण मंत्री असताना कोणकोणत्या कंपन्यांना आपण किती फेवर केलेला आहे, कोणकोणत्या नातेवाईकांना आपण किती पुढे आणलेला आहे. आणि अगदी आत्ताच आपल्याला एका कुटुंबाला आठ कोटी द्यावे लागले आणि वीस वर्षांनंतर त्या कुटुंबाला न्याय मिळाला. हे सगळं करत असताना आपला फेवर कोणाच्या बाजूने होता हा सगळ्यांना सर्वश्रुत आहेच.
आता ही जी आहे ही एक सूचना आहे, नोटीस आहे, याचं रूपांतर नंतर होणार आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत जे आहे त्याच्यावर हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या आणि इतर समाजाचे जे वकील असतील, सुशिक्षित असतील, त्यांनी या सगळ्याचा अभ्यास करून या अशा प्रकारच्या हरकती ह्या ताबडतोब पाठवण्यासाठी प्रयत्न करावेत. लाखोच्या संख्येने हरकती सरकारकडे पाठवून द्यावं. ओबीसी समाजाच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा या हरकती अशा प्र प्र प्रमाणे पाठवाव्यात की जेणेकरून सरकारला सुद्धा लक्षात येईल की याची एक दुसरी सुद्धा बाजू आहे आणि दुसरं सुद्धा काही लोकांचं मत आहे. माझी विनंती आहे त्या सगळ्यांना की नुसतं जे आहे एकमेकावर ढकलून किंवा चर्चा करून होणार नाही, तर प्रत्यक्ष कृती करावी लागेल. तुम्हाला याच्यावर हरकती घ्याव्या लागतील आणि आम्ही त्या हरकती आमच्या समता परिषदेच्या याच्यामध्ये तर त्याबद्दल आम्ही निश्चितपणे विचार करून योग्य प्रकारे ज्या पुढची आम्ही कारवाई करू.
काय साहेब, आत्ताच आपण म्हणालात की आम्ही कोणाला घाबरणार नाही आणि कोणाला फेवर करणार नाही, मग हे सगळं झाल्यावर आपण फक्त ओबीसी समाज आणि इतर समाजांच्याच हरकती का मागवतायत? जर आपल्याला हेच सगळं करायचं आहे आणि तुम्ही लाखोंच्या संख्येने का मागवताय, मग ही झुंडशाही होणार नाही का? आणि जर आपल्याला कोणालाही फेवर करायचं नसेल, अशी जर आपण खरोखर शपथ घेतलेली असेल तर साहेब एक काम करा ना, अख्ख्या महाराष्ट्रातून लोकांच्या मागण्या काय त्या मागून घ्या आणि सगळ्या समाजांना न्याय कसा देता येईल याचा आपण सरकारकडे पाठपुरावा करावा. आपण फक्त ओबीसीच का असं का म्हणतोय? मग हे फेवर नाही होते का? किती खोटं बोलणार आपण?
एक आहे, माझं स्वतःचं मत असं आहे की हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे.
यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. हे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काही आरक्षण शिल्लक राहिलं आहे त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय, तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटतंय.
आपण म्हणतायत की ईडब्ल्यू एसचं जे दहा टक्के आरक्षण आहे ते मराठा समाजाला मिळणार नाही, पण साहेब आपण थोडंसं विसरताय का? पूर्ण मराठा समाज हा ओबीसी मध्ये आलेला नाही, तर फक्त ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, ज्यांच्याकडे पुरावे आहेत, ज्यांच्या वंशावळी जुळतायत, फक्त तेवढाच मराठा समाज हा ओबीसी मध्ये येत आहे. त्याच्यामुळे आपण जी आकडेवारी मांडतायत पंच्याऐंशी टक्के सत्तर टक्के, कदाचित आपण कन्फ्यूज आहात, पण तुम्ही जी काही आकडेवारी मांडतायत एवढा समाज हा ओबीसी मध्ये आलेला नाही. आणि जर असं झालं तर मग पन्नास टक्के ओपनच्या जागा या तर तशाच राहून जातील, कारण सगळे तर इकडे येत आहेत. मग त्याचं उत्तर आपण कसं देणार? तर हे असं नाहीये. दहा टक्के जे ईडब्ल्यू एसच्या जागा आहे ज्या मराठा समाजातील किंवा जे कुठले गरीब ओपन कॅटेगरीतील लोक असतील, फक्त मराठा म्हणून नव्हे, सगळ्या गरीब समाजातील लोक ईडब्ल्यू एसचा लाभ घेऊ शकता. त्यामध्ये जे मराठा समाजाकडे ओबीसीचं सर्टिफिकेट नसेल ते सुद्धा त्याचा लाभ शंभर टक्के घेऊ शकता. त्यामुळे त्या दहा टक्क्यामध्ये मराठा समाज जात नाही असं आपलं म्हणणं हे अत्यंत चुकीचं आणि दर्जाहीन आहे.
पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या, या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील. म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत, पण हे चोपन्न टक्के आणि तुम्ही एक वीस टक्के जरी म्हटला तरी ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहेत एकाच ठिकाणी येतील. ई डब्ल्यू एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होतं की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्क्यामधलं पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं, ते आता यापुढे मिळणार नाही.
किती हास्यास्पद गंमत आहे की नाही? एवढा मोठा नेता पार म्हातारा झालाय आणि ओबीसीसाठी एवढा मोठा लढा दिलेला तो व्यक्ती म्हणतोय की त्या चाळीस टक्क्यामध्ये मराठा समाज जाऊ शकत नाही. अहो साहेब, कुठल्याही कॅटेगरीतला व्यक्ती हा ओपन कॅटेगरीमधून कधीही अर्ज करू शकतो, कधीही जाऊ शकतो, हे आपणास ठाऊक नाहीये का? आणि मग तुम्ही मनोज जरांगे पाटलांबद्दल जे बोलतात, याला काय कळतंय, याचा काय अभ्यास आहे, याचं शिक्षण किती झालंय, मग तुम्हीच सांगा ना आता या चाळीस टक्क्यात कोण जातंय कोण नाही, हे जर आपल्यासारख्या एवढ्या मोठ्या पदावर बसणाऱ्या व्यक्तीला कळत नसेल तर आम्ही तुमच्याबद्दल काय विचार करावा?
ओपनमध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं, ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही. म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के, या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती. ती संधी गमावून तुम्ही, आणि तिथे दुसरं कोणच नाही आहेत. त्या पन्नास टक्क्यामध्ये शेड्यूल कास्ट नाही, शेड्यूल ट्राईब नाही, ओबीसी नाही, जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच. त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज, दोन तीन टक्क्यात असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज, एखादा जैन वगैरे असे काय असेल तर, ह्या सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल. आणि सतरा टक्के असलेलं जे शिल्लक आहे त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींबरोबर जे आहे तुम्हाला झगडावं लागेल.
मला खरं तर हा व्हिडिओ बघून आहे ना खूप हसूच येत आहे आणि अगदी कॉमेडी टाईपचा व्हिडिओ त्यांनी बनवलेला आहे. आता बघा तुम्ही, ते काय म्हणतायत की त्या पन्नास टक्क्यामध्ये कोणीच नाही आहे दुसरं, तिथे एस सी नाही आहे, एस टी नाही आहे, ओबीसी नाही आहे. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की बरेच असे लोक आहेत जे आपलं कुटुंब सुधारल्यानंतर, म्हणजे काही नालायक त्याच्यात आहेत ना की ज्यांचं कुटुंब सुधारलं पण ते नाही सुधारले, ते अजूनही आरक्षणात आहे. बरेच असे लोक असतात साहेब की ज्यांना ह्या सगळा बेनिफिट मिळाला आणि त्याच्यानंतर त्यांनी आपलं रिझर्वेशन सोडून ते ओपनमधून अर्ज करतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या लोकसंख्येच्या अर्धच प्रमाणामध्ये आपल्याला रिझर्वेशन मिळालेलं आहे. त्यामुळे जो समाज हा सु-, सुधारलेला असतो, जो एकाच जातीतला जो व्यक्ती, जे कुटुंब सुधारलेले असतात ते मात्र या ओपन कॅटेगरीमधून जात असतात. कदाचित आपला अभ्यास अत्यंत कमी या बाबतीमध्ये पडतोय, तर असं काही नाही आहे की पन्नास टक्क्यावरती मराठ्यांना पाणी फिरावं लागणार आहे, असं बिलकुल नाही आहे. जे जे लोक क्रिमी लेअरमध्ये येतात ते ते सगळ्या लोकांना रिझर्वेशनचा बेनिफिट हा मिळत नसतो, त्यांना ओपनमधून जायचं असतं. क्रिमी लेअरची ही अट फक्त एस सी एस टींना लागू नाही, तरी सुद्धा त्यातील बरेच असे अत्यंत विचारवंत, सुधारलेले आणि खूप असे चांगले लोक आहेत ज्यांना असं वाटतं की माझ्या समाजातल्या गरिबांचं आता भलं झालं पाहिजे आणि त्यामुळे ते लोक सुद्धा ओपन मधून फॉर्म भरतात. कदाचित हा आपल्याला माहिती नसावं.
त्यामुळे ठीक आहे, ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्रीनं जे आहे तुम्ही प्रयत्न करता.
वारंवार आपण आपल्या भाषणातून बॅकडोर एंट्री, बॅकडोर एंट्री याबद्दल बोलत असतात, पण साहेब हे घर काय तुमचं स्वतःचं आहे का हो? आरक्षण हा काय तुमच्या घरातला मुद्दा आहे का हो? किंवा तुम्ही तुमचं एखादं रान विकून आरक्षण तयार केलंय का, ज्यामुळे तुम्ही कोण आहात हे ठरवणारे की कोणी त्याच्यात यायचंय कोणी नाही यायचंय? त्याच्यासाठी मागासवर्ग आयोग आहे, त्याच्यासाठी कोर्ट आहे. कोर्टाने दिलेले नकार मराठा समाजाने अत्यंत मोठ्या मनाने सहन केलेले आहेत.
वेगवेगळ्या मागासवर्ग आयोगाने दिलेले अहवालांबद्दल त्यांनी नेहमी ऐकून घेतलेलं आहे. त्यामुळे backdoor entry backdoor entry घर हे तुमचं नाहीच आहे. मराठा समाज जेव्हा केव्हा येईल तेव्हा समोरच्या दरवाजातून येईल, थाटा माटात येईल आणि गुलाल उधळत येणार आहे, हे आपण थोडंसं समजून घ्यायची गरज आहे.
किंवा एखाद्याच्या ॲफिडेव्हिटने ते जात बदलता येते. जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते. म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर पत्र रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली, अजिबात हे होणार नाही, हे कायद्याच्या विरुद्ध होईल.
साहेब, शपथपत्र किंवा ॲफिडेव्हिट हे जाती संदर्भातलं नाही आहे, तर ते ॲफिडेव्हिट आहे नाते संबंधांबद्दलचं. दुसरी गोष्ट, त्याला अजून एक चेक पॉईंट लावलेला आहे की ते कौटुंबिक है ना, म्हणजे घरी येऊन त्याची चौकशी केल्यानंतरच ते होणार आहे. त्यामुळे ॲफिडेव्हिट हे जातीबद्दलचं नव्हे, तर ॲफिडेव्हिट हे सजातीय जे लग्न वगैरे असतील, सगळे सोयरे असतील, त्याबद्दलचं ते सर्टिफि ॲफिडेव्हिट आहे.
आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे तसं जर म्हटलं, दलित आदिवासी यांना सुद्धा, मग काय होईल? मग दलितांमध्ये पण कोणी घुसतील, आदिवासीमध्ये सुद्धा कोणी घुसतील.
आता आपल्याला ओबीसी समाज तर आपल्या पाठीशी उभा राहीना, त्याच्यामुळे आपल्याला कदाचित दलित असतील, आदिवासी असतील, मुस्लिम असतील, या सगळ्यांची गरज भासणार आहे आणि त्यामुळे त्यांचा कळवळा आपल्याला न आला नवलच समजावं लागेल. त्याच्यामुळे साहेब आपण हे सगळं बोलणार, यात काही वाद नाही, परंतु आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. सगळे सोयऱ्यांचं जे काही तिथे आहे ड्राफ्ट, त्याच्यामध्ये सरळ सरळ असं लिहिलं गेलेलं आहे की सजातीय विवाह म्हणजे त्याच जातीमध्ये झालेला विवाह. उद्या एखाद्या व्यक्तीने आदिवासी समाजातल्या व्यक्तीसोबत लग्न केलं, याचा अर्थ याच्या मुलांना आदिवासी सर्टिफिकेट मिळेल किंवा त्यांना कुठलं तरी वेगळं सर्टिफिकेट मिळेल, याचा अर्थ असा होत नाही. हे आंतरजातीय विवाहांबद्दल लिहिल्या गेलेली गोष्ट नाही, ती सजातीय विवाहांबद्दल लिहिल्या गेलेली आहे. त्यामुळे आपण हे जे काही लोकांच्या मनामध्ये विष पेरू इच्छिता की हे असं होणार आहे, ते तसं होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, तर कृपया साहेब आपण खूप मोठ्या पदावर बसलेला आहात, आपलं वय खूप मोठं आहे, आपला अनुभव खूप मोठा आहे, कृपया समाजामध्ये इतका चुकीचा, दर्जाहीन आणि नीचपणाचा मेसेज आपण तरी द्यायला नको. जर त्यामध्ये जर काही तथ्य असेल, त्यामध्ये जर काही सत्य असेल तर आपण आपली बाजू मांडलीच पाहिजे आणि ती तुम्ही खूप स्ट्रॉंगपणे मांडाल याचा आम्हाला नक्कीच विश्वास आहे. परंतु साहेब, आपण जे मांडतायत ते खरंच आपण पूर्ण वाचलंय का, आपण ते नीट समजून घेतलंय का, किंवा फक्त द्वेषापोटी आपण हे सगळे स्टेटमेंट करत आहात, याचा विचार करण्याची खरंच आपल्याला गरज आहे. कारण आजपर्यंत फक्त ओबीसी समाज म्हणून नव्हे तर आपल्या मतदारसंघातील असतील, आपल्या बाहेरच्या मतदारसंघातील असतील, आपल्यावर प्रेम करणारे लोक हे ओबीसी आहेत, ते ओपन आहेत, ते दलित आहेत, ते आदिवासी आहेत, ते मुस्लिम आहेत, या सगळ्या लोकांनी आपल्यावरती प्रेम केलंय. कृपया आपण ज्या पदावर बसलेला आहात, जी शपथ घेऊन आपण बसलेला आहात, त्याची थोडी तरी तुम्ही जाणीव ठेवावी, त्याची थोडी तरी आपण लाज बाळगावी आणि जे सत्य असेल तेच समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न करावं, एवढी आमची आपल्याला कळकळीची विनंती या माध्यमातून आहे. तर या सगळ्या गोष्टीतून आपण एक समाज म्हणून, एक भारतीय व्यक्ती म्हणून, एक मराठी व्यक्ती म्हणून काय समजून घ्यायला हवं? तर माझ्या मते तरी हे जे काही चाललं आहे त्या प्रत्येक समाजाने, मग तो मराठा समाज असेल, तो ओबीसी समाज असेल, ते दलित असतील, आदिवासी असतील, मुस्लिम समाज असेल, या सगळ्या समाजाला माझी एक आग्रहाची विनंती आहे की मित्रांनो, कृपया या राजकीय लोकांच्या पोळ्या भाजण्यासाठी त्यांचा तवा आपण बनवू नये. उगाच आपण आपलं जळायचं आणि यांच्या पोळ्या भाजून घ्यायच्या यांनी, हे सगळं आपला उपयोग होऊन होऊ नये एवढंच मला वाटतं. सगळ्या समाजांनी जे काही चाललंय ती कागदपत्र स्वतः वाचावी. कुठल्याही माध्यमांमध्ये ज्या चर्चा येतात, कोणाची जे स्टेटमेंट येतात याच्यावरती बिलकुल विश्वास ठेवू नये आणि आपला समाज, आपण एक जे भारतीय म्हणून आपण या देशामध्ये जगतो तो कसा एक संघ राहील याचा प्रयत्न आपल्याला करणं गरजेचं आहे. कारण राजकीय लोकांनी मात्र याच्यावरती आता पूर्ण पाणी सोडलेलं आहे आणि त्यांना एकच गोष्ट दिसते ती म्हणजे सत्ता, सत्ता आणि सत्ता. सत्तेच्या लोभापोटी यांनी घेतलेल्या शपथा खोट्या ठरतात, सत्तेच्या मोहापोटी यांना ज्यांनी मोठं केलं ते लोक खोटे ठरतात, सत्तेच्या मोहापायी हे सगळ्यांना लाता मारू शकता आणि त्यामुळे या लोकांची विश्वासार्हता आपल्या समाजामध्ये किती असावी याचं मंथन करण्याची आता आपल्याला गरज आलेली आहे. तर मित्रांनो, आपण भारतीय आहोत, आपण भारतीय राहणार आहोत आणि आपण राहू अथवा न राहू हा भारत राहणार आहे. फक्त या ज्या काही वाईट प्रवृत्ती आपल्या समाजामध्ये आता फोपावलेल्या आहे, ज्या पोचलेल्या आहेत, त्यात काही चुका शंभर टक्के आपल्या सुद्धा आहे. एक समाज म्हणून आता या प्रवृत्तींपासून वाचायचंय, आपल्याला या प्रवृत्तींना दूर ठेवायचंय आणि फक्त आणि फक्त एक भारतीय म्हणून आपल्याला जगायचंय. तर मित्रांनो, आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.